झाडेगाव शिवारातून चोरी केलेले बैल पोलिसांच्या सतर्कतेमुळे मिळाले, तीन आरोपी अटकेत. शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील झाडेगाव विकास चोवीस जूनच्या रात्री झालेल्या बैल चोरी प्रकरणी पोलिसांनी जलद कारवाई करत एक बैल शोधून काढलाय. या प्रकरणातील तीन आरोपींना ताब्यात घेतलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक सैनिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील तसेच शेगाव शहर पोलीस स्टेशनचे दबंग ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. पाळोदी येथील उमेश बुद्धिमान फुलकर वय तीस यांच्या झाडेगाव शिवारातील शेतातून चोवीस जूनच्या रात्री दोन बैल चोरीला गेले होते. त्या बैलांची अंदाजे किंमत पंचेचाळीस हजार रुपये इतकी होती. त्यांनी दुसऱ्या दिवशी शेगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस पथकानं तपास सुरू केला. पेठ पेठ मोहल्ल्यातील नूर सलाम कुरेशी यांच्या टीम शेडमध्ये दोन बैल आढळून आले. ते जप्त करण्यात आले. त्यातील एक बैल हा फिर्यादीचा असून फिर्यादीच्या दुसऱ्या बैलाची शिंगे व कातडी या ठिकाणी सापडलेत. तसंच कारवाईत सापडलेला आणखी एक बैल हा शेगाव येथील गोरक्षणमध्ये ठेवला आहे. याशिवाय अनेक गोवंश जनावरांची शिंगे व कातडी, वजन काटा, हातगाडी, सुरा व कुऱ्हाड आढळून आली. तपासादरम्यान बैल बैलजोडी चोरी करून विकणारे दोन आरोपी निष्पन्न झाले. त्यात गोविंद श्रीराम तायडे वय चाळीस, ज्ञानदेव फुलकर वय चौतीस यांना अटक करण्यात आले. त्याचप्रमाणे विकत घेणारा एक आरोपी नूर मोहम्मद सलाम कुरेशी राहणार पेठ मोहल्ला शेगाव यास अटक करण्यात आली. या प्रकरणात आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे. Police head constable Sunil Susar यांनी या कारवाईत महत्वाची भूमिका बजावली आहे. जप्त करण्यात आलेल्या एका बैलाचा सुपूर्दनामा करून शेतकऱ्याच्या ताब्यात देण्यात आलाय. पुढील तपास सुरू असून यात आणखी काही आरोपी आहेत का याचा शोध घेण्यात येत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
हां, सा नाव काय तुमचं? गाव?
उमेश बुद्धिवान फुलकर, गाव पाळोदी.
गाव? बरं, काय घटना घडली तुमच्यासोबत?
माझ्या शेतामधून बैल चोरीला गेले होते.
हां, किती बैल होते?
दोन बैल होते.
बरं, कोणी नेले ते?
हां,
बैल बैल कोणी चोरीला नेले?
ज्या लोक बैल चोरी कोणी नेले?
काही माहिती नव्हती.
बरं, मग आता बैलाचा शोध लागला काय?
हो, शोध लागला.
कुठे सापडले बैल?
बैल शेगावमध्येच सापडले.
दोन्ही बैल सापडले काय?
दोन्ही बैल नाही सापडले. एक बैल सापडला, एक बैल नाही सापडला.
हां.
एक कटेवर गेला म्हणतात साहेब.
चोर सापडले काय?
चोर सापडले.
बरं, कोणी केली कारवाई हे?
कारवाई पाटील साहेबांनी, नितीन पाटील साहेबांनी केली.
हां.
त्यांचे खूप खूप आभार आहे, कारण त्याची त्याचीच मेहरबानी आहे सरी.
बरं. बरं, एक बैल कुठे गेला मग?
वाचवलं. एक बैल आम्हाला भेट मिळाला, एक बैल कटाईवर गेला, काटला एक बैल शेगावमध्येच काटला एक.
हां काय? बरं. हां काय? धन्यवाद.
जिल्हा पोलीस अधीक्षक तांबेसाहेब बुलढा जिल्हा पोलीस अधीक्षक तांबेसाहेब बुलढाणा जिल्हा, अपर पोलीस अधीक्षक लोंढासाहेब खामगाव शहर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील खामगाव शहर, तसेच नितीन पाटील साहेब पोलीस स्टेशन शेगाव शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शेगाव शहरचे गुन्हे प्रकटीकरण विभाग तसेच आम्ही पोहेका सुनील सुसर, पोलीस स्टेशन शेगाव शहर, पोस्टे दाखल अपराध क्रमांक तीनशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस मधील चोरी गेलेली बैलजोडी याबाबत तपास करीत असताना आम्हाला एक बैल हा मिळून आलेला आहे आणि त्यामधील जे दोन चोर आहेत ते सुद्धा निष्पन्न झालेले आहेत आणि जे दोन चोर मिळून आले ते ह्या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत त्यांचे नातेवाईक निष्पन्न झालेले आहेत आणि यांनी ज्या व्यक्तींना जो बैलजोडी विकली होती त्यांचाही शोध घेणे सुरू आहे. तरी सदरचा जो एक बैल या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे त्याची पोलीस स्टेशनला इथे ठेवण्याची कोणती व्यवस्था नाही, तरी तात्पुरत्या स्वरूपात तो बैल फिर्यादी यांच्या ताब्यात देण्याला देण्यात आलेला आहे व तरी सदर गुन्ह्याचा तपास हा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.